हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार. सगळ्यांच्या घरी रविवार म्हटले की सुट्टी असणार आहे आणि ज्यांच्या घरी डबा नसतो त्यांच्या घरी तर काय सांगू. पण अखंड दिवस रविवारचा जो आहे ना तो माझ्या मते दिवसभर कामातच जात असणार आहे बघा. कारण मला कालच एक कमेंट होती, मी वर्किंग वुमन आहे आणि त्यामुळं मी शनिवार रविवार जी काही माझी राहिलेली आठवड्याभराची कामं आहेत ती करते. मी आज खूप लेट उठलेले आहे, लेट झोपलेली पण होते, लेट उठलेले आहे. आता इथून पुढं माझ्या दिवसाची जी काय सुरुवात आहे ती होणार आहे. आज ना मी घरगुती दूध जे आहे ते घेतलेलं आहे. आता पहिला अनुभव बघणार आहे मी, कारण जे पिशवीतलं येतं तुम्ही बघताय त्याचं साई असते, खरं त्याचं काही निघतच नाहीये. मी तुम्हाला म्हणणे आले होते. तर परवा आमच्या डफळापूरच्या एक ताई आलेल्या होत्या ना, त्याने आम्हाला सांगितलं की त्या घरगुती घेतात, ते दादा जे आहे ते येऊन घरी दूध घालतात, तुम्ही त्याचे घ्यायचं असेल तर घेऊ शकता. मग आम्ही त्यांना सांगितलं, मी शिवानीना आमचं पण सांगा. तर ते आज सकाळी आलते. आता हे दूध तापवते, मी दाखवते तुम्हाला कसं आहे काय आहे, कारण आमचा पण काय पहिला अनुभव आहे. पिशवीच्या दुधाला साई येते, पण बघायला गेलं तर त्याचं जेव्हा तूप काढते त्यावेळेला त्याची बेरी म्हणतात ना ती जास्त निघते, पण तूप जे आहे ते तेवढं म्हणावं असं निघत नाहीये. म्हणून विचार आला की थोडंसं घरगुती कमेंट पण होते की ताई घरगुती दूध जरा घे. आता 1 लिटर आहे, मी जस्ट तापवते, बघूया आपण की बाबा त्याला साई कशी येते काय, कारण विकतच्या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त पावडर मिक्स असते, त्यामुळे आपल्याला असं वाटतं ना की साई भरपूर आली की बाबा दूध लई आहे, पण तसं काही नसतं, पावडरची सुद्धा साई येते. अजून एक गोष्ट, मला 2-3 ताईंच्या कमेंट आल्या. माझी रेग्युलर एक ताई आहे, तिने पण मला सांगितलेलं होतं, ताई म्हणजे ती मला ताई म्हणते, तर तिने मला सांगितलेलं होतं की जेव्हा तुमचा गॅस असा स्वच्छ धुवून ठेवताय आणि आपण काय करतो उरलेलं जेवण त्याच्यावर नेऊन ठेवते, तर अन्नपूर्णा मातेवर ते ओझं ठेवल्यागत असतं, ठेवायचं नाही. तेव्हापासून मी शक्यतो बनवलेलं, आता विसरून कधी गेली तर गेली, पण तेव्हापासून मी जेवण बनवलेलं ठेवत नाहीये गॅसवरती, साईडला ठेवायचं, फक्त अन्न शिजवतानाच गॅसवर जेवण ठेवायचं. आता हे कोणाला माहीत असेल नसेल म्हणून मी सांगितलं. आमची धावपळ, देवपूजा राहून जाईल. हे मी पूजेच्या आधी सट आणलेला होता, पण का कोणास ठाऊक काहीतरी मटेरियलमध्ये फॉल्ट लागलेला आहे, बघू शकता क्रॅक चाललेले आहेत, क्रॅक गेलेले आहेत बऱ्याच जागी ना ताटासनी दिसतंय का?
तर व्हिडिओला सुरुवात झाली, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडलं तर लाईक करायला विसरू नका. पहिली गोष्ट, ज्या ताईंनी मला रिक्वेस्ट केलेली होती की 16 सोमवारचं एवढं कडक व्रत जे असतं ते कसं करायचं ताई माहिती दे, कारण ते श्रावणातूनच सुरुवात केलं जातं म्हणजे त्या व्रताला. आता मला माहीत नाही आधीमध्ये करत असतील तर माहीत नाही, पण मग जशा कमेंट आल्या तसं मी बोलत आहे, तर म्हणूनच मी हा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे.
ठराविक भाग गेल्यानंतर तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी स्वतः आईच्या तोंडून, तिनं ते केलेलं आहे, आपली मुंबईची आई, आणि तो जो अनुभव आहे तिच्या तोंडूनच मी शेअर केलेला आहे. पहिली गोष्ट, दुसरीकडनं माहिती घेऊन मला शेअर करायला काहीच हरकत नाही, पण मी जसं तुम्हाला म्हणलं की ज्या वेळेला एखाद्याला अनुभव येतात तर तो सांगतो ना, तो मनापासून अगदी आपण म्हणतो ना बेंबीच्या देठापासून सगळं सांगत असतो. आणि इकडचं तिकडचं वाचून सांगणं म्हणजे काय, एक फॉर्मॅलिटी असते, त्याच्यामध्ये अनुभव कमी मिळतात. म्हणून मी ठरवलं की तिनं 3 वेळा केलेलं आहे 16 सोमवारचं कडक व्रत मुंबईच्या आईने 3 वेळा केलं आहे. तिच्याच तोंडून मी फोनवरून सकाळी सगळं घेतलं. आणि छोटेसे माझे जुने व्हिडिओ जे आहे ज्याच्यामधल्या माझ्या आत्तापर्यंतच्या ज्या काही पूजापाठ वगैरे त्याच्या पण क्लिपा तुम्हाला थोड्याशा बघायला मिळेल. मग नवीन घर जुनं घर जे काय असेल ते छोटं मोठं मी शेअर करत आहे, म्हणजे मला जसं जमलं तसं ते पुढं बघाच. पण एक रेसिपी आपण म्हणतो ना दलिया, बरेच जण काय करतात ना की सकाळी ना नाश्त्याला दलिया बनवतात. आज विचार केला रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, दुपारच्या पुढं काहीतरी आपण एकदम हलकं फुलकं खाऊ शकतो. मग सकाळी नाश्त्याला काय करायचं, जेवढ्या काही आपल्याकडे फळभाज्या असू दे तेवढ्या सगळ्या फळभाज्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. म्हणजे आता माझ्याकडे जेवढं अवेलेबल आहे याच्यात आणि तुमच्याकडे जे काय असेल अवेलेबल तुम्ही ते पण घालू शकता. कोबी घेतलेला आहे, गाजर, मटार, शिमला मिरची. आता कांदा लसूण वर्ज्य, काल एक ताई म्हणते ते कशा पायी वर्ज्य, तर जसं की आता घरात आपल्या शिवलीला अमृत पारायणाचं वाचन सुरू आहे, त्यामुळं कांदा लसूण वर्ज्य केलेला आहे. चहा ठेवला होता कारण पोरांची इच्छा होती की चहा प्यायचा आहे, मग मी गुळाचा चहा ठेवलेला होता. थोडंसं चेंजपणा बरा वाटतो. सुट्टी असते ना त्या दिवशी थोडं का होईना वेगळे पण जाणवलं तर ठीक आहे, अन्यथा रोजचा दिवस सारखाच. त्यामुळे मग जेवणं खाणं वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा वेगवेगळ्या. तर जो काही आपला सांजुरा आहे, गव्हापासून बनवलेला हा सांजुरा आहे. सांजुऱ्यामध्ये प्रकार भरपूर असतात, पण हा गव्हापासून बनवलेला असतो. याला लापशी शिरासुद्धा म्हणलं जातं. तो तेल वगैरे न टाकता कोरडाच खमंग असा भाजून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत. ज्या काही आपण भाज्या आहेत, आता याच्यामध्ये बीन्स जर असतं तर खूप छान झालं असतं, फ्लावर वगैरे, पण नाही आहे, जेवढं होतं तेवढं. जिरं मोहरीची फोडणी, चटणी आणि मीठ, वरचे मसाले एवढेच घालायचे आहेत. याच्यामध्ये कुठलाही आपल्याला झणझणीतपणा वगैरे काही आणायचं नाही. ज्यांना हौस असेल ते करू शकतात, म्हणजे झणझणीत खाण्याची, पण साधा सिंपल दलिया जो आहे तो खूप छान पसंत केला जातो. मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता.
मस्त झालं. हे घ्या नाश्ता, नाश्ता केलाय आज. ओके, परफेक्ट, बरोबर माप झाले. ए कसं झालंय भैया?
छान म्हणजे चवीला आहे का नाही?
अजून खायचं नाही.
काय उगाचच छान म्हणायला लागले तुला. हा हेल्दी लागते ना.
एक नंबर.
गरमागरम जे होतं ते मुलांना दिलं आणि ते खातात असं वरचेवर, त्यामुळे त्यांना ते म्हणजे सवय झालेली आहे मुलांना. शेरूपुरती एक भाकरी दिलेली आहे, कारण का सांगते मी, आम्ही ज्यावेळेला रेग्युलर सकाळी माझा स्वयंपाक होतो त्यावेळेला त्याचं होऊन जातं आमच्याबरोबर, पण आज कसं झालेलं की आमचा हा नाश्ता होता, त्यामुळे मग त्याला दिला. ही दोन आलेली आहेत आपली, त्यांना पण विचारलं खातो म्हणाली.
दलिया आवडला तर खावा, मी देते आणि हाय अजून, पण पहिला आवडतोय का बघा. गरम आहे बरं का, सावकाश. नटापटा बघू बघू बर, मुकडा बघू तुमचा देखना. छान आहे का? गरम आहे, एकदम गरम आहे, सावकाश फुकून फुकून कुकर मधलं काढलेलं आहे ते. सावकाश सावकाश सावकाश. तिखट नाही ना जास्त? नाही केलं तिखट मी, होय का? तिखट नाही ना जास्त? ही बघा, ही सगळं माझा ढापरी ना, सगळे माझे कपडे ढापून बसलेले पोरगी.
तुला बसत नाही म्हणून मला
मला बसत नाही. कोण म्हणलं मला बसत नाही? अगं हा तर तो अनारकली टाईप घेरा आहे, हा उलट मला बसतोय. पळवलीच ना, वर नेऊन ठेवलीस. काल पण जो घातलेला होता तो काल पण माझाच होता, तो पण माझ्या वापरातला आहे. जे घालायचे मला पहिले येत नाहीत ते घालत नाही, हे असे घेरदार घालते
मला छान दिसतात
आणि मला घाण दिसतात. हे बघा, हे पप्पाचे कपडे ढापतंय. अरे काय रे ढापाढापी, किती जरी कपडे आणली तरी पण दुसऱ्याच.
पप्पा यायला नाही 5 वर्ष पप्पाने बघितलं पण नाही, मी त्याला घालतो आणि आता पप्पा मागा लागला छान दिसते म्हणून मला.
<laughs> दे म्हणतात होय. मोठं बदलो.
आणि याला रुद्र बघा वाटतं. होय, मला रुद्र आवडते.
तर सकाळपासून म्हणजे आता जे रविवारी आपण आदल्या दिवशी रात्रीचं 10-10:30ला म्हणजे झोपायच्या अगोदर 1-1.5 तास जे पाणी वगैरे पिलेलं असतंय ते असं नाही की झोपताना खाऊन पिऊन झोपायचं काय का, अजिबात नाही.
बरं,
1-1.5 तास अगोदर ते खाऊन पिऊन झालं पाहिजे.
बर.
हां, तर मग दुसऱ्या दिवशी सकाळ उठल्यापासून तोंडात ते कोलगेट ब्रश असं वगैरे काही घालायचं नाही आपण, म्हणजे असं नाही का म्हणतात काही पदार्थ असं तोंडात नाही गेला पाहिजे.
अच्छा.
हां, कोलगेट ब्रश वगैरे असं कसं म्हणजे मीठ हा प्रकार, मीठ म्हणजे जर आपल्या तोंड उष्टच करायचं नाही तर आपण ब्रश बी सुद्धा करू शकत नाही ना.
बापरे.
फक्त चूळ वगैरे भरायची, आंघोळ करायची, घरातली देवाऱ्यातली पूजा करायची, जे काय आहे ते दिवसभर असाच उपवास तापास.
हा,
मग आता ते आपल्याला काय आणायचं काय नाही, आता आम्ही कसं सकाळी दादरहून एवढं सगळं दादा जाऊन जे काय आहे ते आणायचे.
कमळ म्हणा, बेलपत्र, फुलं, हार जे काय लागतं, अभिषेक दर सोमवारी अभिषेक करावा लागतो.
बर.
पिंडीवर जाऊन मंदिरात. हां, मग तो कमीत कमी आता आम्ही जो केलेला आमचा कमीत कमी 4-4 तासाचा रुद्राभिषेक वगैरे म्हणजे टोटली 12 ज्योतिर्लिंगाचे अभिषेक झालेले.
मंदिरात. हा.
तर कमीत कमी त्याला 4 तासाचा अभिषेक तिथं बसून करायचा आहे.
म्हणजे तिथं तिथं ब्राह्मण घ्यावे लागतात का, पंडित वगैरे?
ब्राह्मणच घ्यावा लागतो, ब्राह्मणच घ्यावा लागतो. 16 सोमवारचा तर संकल्प करूनच आपल्याला पिंडीवर तिथं पूजा करावं लागते.
बर, मग सगळं साहित्य ते जे सांगतील ते घेऊन जायचं.
सगळं घेऊन जायचं आपण घरातून, पंचामृत, दूध, काय आहे नाही ते सगळं, दिव्याला वातीसहित, तुपासहित, अगरबत्ती, भस्म, चंदन, तांदळासहित आपलं स्वतःचं घरचं घेऊन जायचं सगळं टोटल.
बर.
4-4 तास ब्राह्मणाने 11 ब्राह्मण बसायचे दर सोमवारला.
हा.
दर सोमवारला 11 ब्राह्मणाने माझे प्रत्येक गोष्टीचे अभिषेक करून घेतलेले. रुद्र अभिषेक असू दे, 12 ज्योतिर्लिंगाचा असू दे, त्यात जेवढे जे काय येत असतील ना भोले बाबांचे, प्रत्येक गोष्टींचे त्यांनी माझ्याकडून 16 सोमवारला अभिषेक करून घेतलेले.
हा. हा. बर, मग हे अभिषेक आता समजा नवीन कोणी करणार असेल तर त्याने अभिषेक हा करायचाच का?
म्हणजे कमीत कमी पिंडीवर जाऊन तर तुम्हाला स्वतःला तरी करावं लागेल. तुम्हाला म्हणजे आता तुम्ही जर एवढं 4 महिने ती सेवा मला तर असं वाटतं का पूर्णपणेच करावी. ही पुन्हा पुन्हा काय आपल्याकडून घडत नाही तसली सेवा ती.
बर. बर, मग मला सांग, ब्राह्मणांना सांगितलं की ब्राह्मण येतात?
हा, ब्राह्मण जिथं मंदिरात जातो ना तिथे ब्राह्मण असतात ना, त्यांच्याकडून आपण संकल्प करायचा.
हा.
पहिल्या सोमवारी संकल्प तिथं करून घ्यायचा, मग पूजेला सुरुवात करतो.
हा.
का मी 16 सोमवारचं व्रत करते, इथं 16 सोमवार येऊन मी तुमचा अभिषेक घालेल, मी जे काय आहे तुमची पूजापाठ मला जे माझ्या मनातून जे आहे ते मी करेल.
हा.
मग
तू 16 सोमवार, हे 16 सोमवारी सेमच केलं का 11 ब्राह्मण घेऊन?
हो हो, 16 सोमवारी कधी कधी 15 ब्राह्मण, कधी 9 ब्राह्मण, कधी 11 ब्राह्मण असेच केलेले मी.
कोणी जर करणार असेल 16 सोमवारचं व्रत तर आता त्यांना ब्राह्मण एवढे अवेलेबल होतात न होतात?
हां. पण नाही, मग त्यांना काय बोल, पण जिथं बी ना जिथं पुजारी अवेलेबल असेल, ज्या मंदिरात पुजारी अवेलेबल असेल त्या पुजारीच्या हातानेच तुम्ही संकल्प करून अभिषेक करा.
हा. बर.
मग तो 5 मिनिटाचा असू दे का 1 तासाचा असू दे.
ओके. मी आता काय बोलणार नाही, तुझं आहे तेच रेकॉर्डिंग मी करणार, कारण मला खूप कमेंट आहेत ना.
पण म्हणजे असं तो त्या हां हां हां.
मग दिवसभर काय खायचं? ती चुरम्याचं लाडू वगैरे?
काहीच नाही. नाही, काहीच नाही. चुरम्याचे लाडू वगैरे कधी करायचं, संध्याकाळी आपल्याला मंदिरात जायचं आहे ना,
हा.
तर बघ गव्हाचं पीठ आपलं जाडसर गव्हाचं पीठ दळून आणलेलं असेल आणि तूप, दूध, त्या दुधामध्ये ते गव्हाचं पीठ मळायचं, त्याच्या जाडसर पुऱ्या तर अशा बनवायच्या, लाटायच्या, त्या तळून घ्यायच्या तुपामध्ये
हा. बर. हा. हा.
आणि हे करायचं, मिक्सरला वाटायच्या त्या.
बर.
ते मिक्सरला गूळ आणि तो चुरम्याचं जे आपण बनवू ना हे पुऱ्या, त्या मिक्सरला गूळ घालून ते बारीक करायच्या आणि परत कमी पडलं तर तूप घालून त्याचे लाडू बनवायचे आणि तो मंदिरात घेऊन जायचा तेवढा प्रसाद.
हां. हां. सोमवारी संध्याकाळी.
सोमवारी संध्याकाळी आपण हा तो करायचा.
म्हणजे सोमवारचा अखंड दिवस तुमचा फक्त महादेवासाठी.
फक्त महादेवासाठी हो. 4 वाजता तरी, म्हणजे 4 वाजता जर आपण घरातून गेलो पूजेला तर तिथं सगळी तयारी करोपर्यंत सगळे होईपर्यंत 5, 5:30, 6 वाजता आणि त्या म्हणजे म्हणतात तिन्ही सांजाला, तिन्ही सांजेला बरोबर त्यांचं म्हणजे जिथं मी पूजा करायची ना ते ब्राह्मण काय बोलले, सूर्य जेव्हा त्यांच्या मातेच्या कुशीत जातो ना त्यावेळी पूजा चालू करायची असते इकडे.
हां. हं. हं. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे तू सकाळी जाऊन पूजा करायची नाही, संध्याकाळी करायची.
नाही, सकाळी मी घरातच, आपल्या घरातच पूजा करायची जी आहे ती.
अच्छा. आणि हां, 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 हां.
सकाळी नाही जायचं, संध्याकाळी जायचं आणि संध्याकाळी ब्राह्मणाच्या हाताने ते शिवलीला म्हणजे आपले म्हणतात शिवपिंडीवर त्यांच्या हाताने अभिषेक करून घ्यायचा आपण.
हां. अच्छा.
म्हणजे ते बंधन वगैरे बांधतात, मग ते आपण ते 16 सोमवार बांधले गेलेलं असतं ग, त्यांच्या पद्धतीनुसार होतंय ना सगळं.
हां, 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 हां.
आपण आपल्या मनाने काही करू, पण आपण 4 महिने, 4 ते 5 महिने जातात बघ. मी श्रावणच चालू केलं होतं आता, तर माझं डिसेंबरच्या लास्ट लास्ट तारखेला माझं उद्यापन झालेलं, कारण मध्ये आधी आपले सोमवार जातात आणि इतका जीव जाळावा लागतो, किती पथ्य पाळावं लागतं.
हां, हां. हो.
आणि त्या पण त्या मीठ वगैरे बिलकुल खायचं नाही सोमवारला. म्हणजे संध्याकाळी आल्यावर फक्त मंदिरातून जो आपले प्रसाद घालतात ओटीमध्ये, मग तो एक लाडू असतो चुरम्याचा, छोटे छोटे असतात ग सुपारीसारखे,
हां. बरं.
मग ते एक देव आपल्या हातात की दोन देव, आपण घरी येऊन ते 16 सोमवारचं व्रताचं पुस्तक वाचायचं घरात बसून.
हं. पुन्हा तिकडची पूजा करून येऊन अजून?
हा, मग घरी येऊन पुस्तक वाचायचं 16 सोमवार व्रताचं.
त्याला किती वेळ लागतो?
त्याला लागतो अर्धा तास समज, अर्धा तास लागतोय.
बर.
कारण आरती वगैरे सगळे तिकडे झालेली असते, आपल्याला फक्त घरी येऊन ती कथा वाचायची असते.
बर.
मग ती कथा वाचल्यानंतर मग आपण सगळं झाल्यावर पाणी प्यायचं, पण चटईवरच झोपायचं त्या दिवशी सोमवारी तरी. हां, चटईवर, अंथरूण वगैरे अजिबात नाही घ्यायचं काही.
हां, हां. हां.
मीठ हा प्रकार काहीच नाही. ते चुरम्याचे लाडू बनवतात त्यात पण मीठ घालायचं नाही.
हां.
कोणी खडी साखरचे करतात ग, कोणी चुरम्याचे लाडूचे करतात.
ओके. बर, मला सांग तरी तुझा टोटली टाइम किती जायचा पूजेला, मंदिरातलं, घरातली, टोटली दिवसाचा टाइम?
सकाळची घरातली एक तासभरामध्ये पूजा होती आपली.
हां.
सकाळचं काय नाही, फक्त आपण भोले बाबाचं नामस्मरण करून पूजा करत राहतोय, घरातल्या पिंडीवर वगैरे आपण अभिषेक करतोय.
हां.
हा.
अच्छा.
आणि जर घरात नसेल कोणाच्या तर ठीक आहे, संध्याकाळी मंदिरात होऊन जाते, पण दिवसभर आपण भोले बाबाच्या नामस्मरणात राहतोय ना.
हो, हो, हो.
मी 4 वाजता घरातून जायची ना सोना, तर मी 9:30ला घरात येत होते, म्हणजे आपण ज्या मंदिरात गेलेलो ना त्या मंदिरात.
हां. हां, हां, हां. बर.
म्हणजे मला सांगते, माझ्या अंदाजे माझा बरोबर 3, 3.5, 4 तास माझा अभिषेक चालायचा. तीनदा तीन तीन वेळा झाले माझे.
म्हणजे ते 3 वेळा करावेच लागतात का?
असं म्हणतात एकदा करा किंवा 3 वेळा करा, पण एकदा जरी केले ना तरी आहे, पण ज्याची इच्छा असेल तसे एवढे कडक आहे होणं शक्य नाही राहत आहे.
हां.
मी तर बोलते एकदा जरी केले आणि एकदा तेवढे एकदा करून सगळी सेवा करून घ्यायची, परत तीनदा करायची गरजच नाही.
हां. ओके. मग मला आता तुला विचारायचं आहे, आता बघ सगळ्या गोष्टीचं आपण सांगतोय, तसंच आता तू एका सोमवारला जी काही सेवा करायची तर टोटली तू तुझे म्हणजे ब्राह्मण म्हण, पूजा म्हण, विधी म्हण, ह्या सगळ्यासाठी किती तू पे करायची?
मला असं वाटतं. हो. अगं आता आपण ब्राह्मणांना किती देऊ तशावर आहे बघ. आता आमचं आहे ना जे मेन ब्राह्मण होते त्यांना 1101 रुपये 1101 रुपये त्यांची होती, कारण आपले वाद्य वगैरे सगळे असायचं गं.
हं. अच्छा.
मग ते वाद्य मग सर्व पूर्ण प्रकारे अगदी म्हणतात ना कुठं कमी न पडता मी ते करून घेत होते.
हं.
आता ज्याची त्याची मर्जी, कोणी 101 रुपये द्या, कोणी 501 रुपये द्या, कोणी 201 रुपये द्या, ज्याची परिस्थिती जशी.
हं. म्हणजे हे पण सांगणं गरजेचं आहे, कारण कोणी सर्वसामान्य जर करत असेल तर ते विचार करेल ना, का आपण कसं केलं पाहिजे.
हां. हां, मग मी तेच बोलते, त्यांच्या इच्छेनुसार आहे ना त्यांनी एकच ब्राह्मणाकडून घ्या, करून घ्या त्यांनी, पण ब्राह्मणाला दक्षिणा दिल्याशिवाय पूजा करून घ्यायची नाही कोणीच.
हं. हं. हां, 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 हां. ओके.
हां, मग ती तुमच्या मनाने किती पण द्या, का ते किती वेळ पूजा करतायत त्या अंदाजानुसार पण द्या, ते तुम्हाला किती वेळ देत आहे त्यांचा.
हं. हां, हां.
हां, तर म्हणजे असं स्वतःहून ब्राह्मण तर मागत नाही का एवढे द्या तेवढे द्या, पण आपण समजून का बाबा यांनी आपली इतकी छान पूजा करून घेतली, इतका वेळ आपल्याला दिला आहे, मग आपण किती यांना दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आता आमचे 11 ब्राह्मण असायचे ना, 11 ब्राह्मणामध्ये दर सोमवारी माझे 7,000 रुपये तिथं जात होते त्यांना.
11. हां.
मग ते फक्त एकाकडे द्यायचे आणि ते विभाजन आपले घ्यायचे प्रत्येकजण.
अच्छा, अच्छा.
हां, प्रत्येकजण घ्यायचे असे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात.
हं. ओके. ते यथाशक्ती यथाशक्ती झालं.
आणि खर्च बाकीचं हां येतात पण हे बघ, मी काय कोणाला बोलत नाही की सगळ्यांनी असं करा, पण माझी इच्छा होती का आता मला माहिती आहे मला थोडे थोडे त्रास चालू झाले, इथून पुढे माझ्याकडून होणं शक्य नाही आहे हे सगळं.
यथाशक्ती. हो. हो. बरोबर.
हां, मग आता एकदाच करायचं होतं आणि तो नवस होता माहिती आहे, नवसाचं होते माझ्या आताचे.
हो, हो. नवस होतं.
हां, तर त्यासाठी मला अगदी म्हणतात ना जीव तोडून ते करायचं होतं.
हं, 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 हं. ओके.
भरपूर त्रास होतो, कारण खाणं पिणं नसतंय, काय नसतंय, भरपूर त्रास होतो. पण भगवंत तो म्हणतो ना आपण, स्वामी कसे आपल्याला नेतात हे करून, तसे अन्न पाणी जरी नसेल काही नसेल, पण ज्यांना होत असेल, ज्यांचे शरीर चांगलं असेल त्यांनाच करायला सांग.
हां. हां. हां.
ज्यांना बीपीचा वगैरे त्रास आहे, ज्यांना काही गोळ्या औषध चालू आहे, त्यांनी तर काय नाही, मी तर बोलते फक्त नामस्मरण करा, पूजापाठ करा, ध्यानात राहा बस असं.
हां.
पण हे सगळं ज्यांना गोळ्या औषध चालू आहे ना सोना, त्यांच्याकडून म्हणजे मला असं वाटतं शक्य नाही आता ते.
हां, हां.
रविवारी रात्री ते सोमवारी आपल्याला रात्री 10 नंतरच पाणी भेटते प्यायला.
हं. म्हणजे अखंड दिवस पाणी पण घ्यायचं नाहीये.
अखंड दिवस पाणी म्हणजे तोंडात सुद्धा आपण फक्त एकदा गुळणी करू तेवढंच पाणी बस, त्याच्यानंतर तोंडात पाणी गेलं नाही पाहिजे. मंगळवारी सकाळी उठून आंघोळ करून पहिलं भात शिजवायचा, आळणी भात. हा, आळणी भात शिजवायचा बिना मिठाचाच, आणि दूध घाल.
हां. म्हणजे मंगळवारी.
मंगळवारी सकाळी, मंगळवारी सकाळी भात शिजवायचा, दूध आणि साखर टाकून पहिला नैवेद्य दाखवायचा देवाऱ्यामध्ये, पूजा करून, देवाची पूजा करून.
ओके. हं. अच्छा.
हा, तो नैवेद्य दाखवायचा.
हां.
त्यानंतर आपण मग तो उपवास सोडायला त्यातलाच थोडासा चमचाभर भात प्रसाद हातावर घेऊन तो खायचा, मग आपला उपवास सुटतोय. तर बोलते ना, साधे आपले साधे सोमवार करत राहा, खाऊन पिऊन करा.
पण 16 सोमवार आहे ना, ज्याला शक्य होईल त्यांनीच हात घाला.
साधे सोमवार म्हणजे? ऐक ना, साधे सोमवार म्हणजे आपले नुसते उपवास पकडायचे.
हां. उपवास पकडायचे, खावा पिवा आपलं त्याच्यामध्ये, पण म्हणजे पूजापाठ तुमच्याकडून जशी होईल तशी. तुम्ही साध्या सोमवारमध्ये पण हे सगळे अभिषेक करू शकता सोना.
हं. अच्छा.
जे रुद्र अभिषेक असू दे, 12 ज्योतिर्लिंगाचे अभिषेक असू दे, आपल्याला जे पाहिजे ना सगळ्या गोष्टींचे अभिषेक आपण खाऊन पिऊन सोमवार करू त्यात, पण हे न पाणी पिता सोमवार कोणाला झेपत असेल त्यांनीच करायचे.
हां. अच्छा. बरोबर आहे.
आता हे सोमवार
तेवढी कपॅसिटी पाहिजे की बाई. <chuckles>
आता मी तेच बोलते, हल्ली जे जे कोण म्हणताय ना करायचे, मी तर सरळ सांगेल, भगवंता माझ्याकडून काही चुकलं तर क्षमा करा, पण आहे ना उपवास निघणं लास्टचे 2 सोमवार माझ्याकडून अक्षरशः तुला तुझ्या दादाने सांगितलं ना, हिला अगदी ॲडमिट करायची वेळ आली होती.
हो.
म्हणजे माझी एवढी हालत खराब झालेली लास्टला.
परीक्षा बघितली जाते ना.
परीक्षा बघितली जाती आणि आपण म्हणजे खूप असं बऱ्याच गोष्टी पाळतो ना गं, खूप गोष्टी पाळावं लागतं तेव्हा.
बरोबर आहे.
घरात त्यावेळेस घरात अजिबातच नॉनव्हेज कोणाच्या चालत नाही.
म्हणजे 16 सोमवार होईपर्यंत.
16 सोमवार होईपर्यंत आपल्या घरात बघ, श्रावणापासून ते डिसेंबरपर्यंत असे आम्ही तेव्हा खातच नव्हतो कोणी.
हां.
आणि यश खाणार होता, यशने सुद्धा बिलकुल नाही खाल्लेलं आहे, म्हणजे हात नाही लावलेला आहे कोणी त्या वेळेला.
हां, तो मुद्दा महत्वाचा आहे. बरेच जण कसं आता रेग्युलर व्रताला कसं गं चालतंय.
रेग्युलर चालतंय बघ, वैभव लक्ष्मी व्रताला चालतंय, गुरुवारला चालतंय, ज्याची त्याची मर्जी आहे.
हो.
पण 16 सोमवार व्रत करा तर तुम्हाला 4 महिने घरात नॉनव्हेज हे आणताच नाही येणार आहे.
घरात नव्हे बाहेर पण खाऊन आलेलं चालणार नाही ना?
बाहेरही नाही खाता येणार, घरातल्या कोणत्याच माणसाला खाता येत नाही. पाहिजे तर आणि तुम्ही असे कोणाकोणाला विचारून नियम बघू शकतात, पण आम्ही मला जसं सांगितलेलं होतं मी जसे केलेत, कारण जी माझी मैत्रीण ब्राह्मण त्यांच्या तिच्या उद्योगात मी संकल्प घेऊन मी केलेला होता.
हां.
अनुभव खूप छान आला मला आणि खूप चांगलं झालं. त्यानंतर सगळं काही चांगलं झालं. तर आहे ना, जानेवारीच्या एंडिंगला झालंय, फेब्रुवारीमध्ये फायनल करून मी तुला माझ्या सांगितलं बघ माझं घर झालंय म्हणून, काम चालू होतं.
हं, हं. हो, हो, हो.
आणि बरे बाकीचे पण काही गोष्टी झाल्या की ग, जे आता आपण असं सांगू शकत नाही, नाही का, झाल्यात ना भरपूर.
हो. नाही बरोबर आहे. पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मी तुला का फोनवर घेतलं कारण मला कमेंट आहेत की बाबा आम्हाला श्रावण सुरू आहे करायचं आहे आणि माहिती दे.
हो. हां.
मी काय म्हणलेलं की तू आता येते रक्षाबंधनला, मग तू आल्यावर द्यावं.
हो,
पण तो पण तर लेट होतंय ग. कोणाला करायचं असेल, तयारी करायची असेल, काही पण असू दे. त्यामुळे म्हणलं आता तुझं व्हॉइस रेकॉर्डिंग करून घेतलाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.